आता आपण पहिल्यांदाच वारीत आलात पांडुरंगाकडे आपलं काय मागणं आहे पांडुरंगाकडे एवढंच मागणं आहे की बाबा आपल्या हातातून जे गोरगरिबाचे लेकरं शिकायला येतात त्यांचं जे स्वप्न वर्दीचं आहे ते लवकरात लवकर त्यांना पूर्ण हो आणि वर्दीत गेल्यावर फक्त त्यांना गरिबाचा कार्यक्रम न ठोको नारी आज आपल्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये या पालखी सोहळ्यामध्ये वारीमध्ये एक आगळ्या वेगळ्या पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे आपण त्यांची ओळख या ठिकाणी करून घेऊयात सर आपला परिचय मा सांग माऊलीच्या कृपेनं तर परिचय सांगायची गरज नाही सध्या महाराष्ट्रात पण तरी सांगतो माझं नाव विठ्ठल नामदेव कांगणे सर आपली पहिल्यांदाच ही वारी आहे पहिल्यांदा आपण या वारीमध्ये आलात कसं वाटलं तुम्हाला या वारीमध्ये आल्यानंतर नाही सध्या वारकरी संप्रदायामुळं तरी सध्या लोक जर अशा ठिकाणावर आहेत नाहीतर त्या मोबाईलमध्ये आपण असं स्क्रोल केलं आज एवढ्याचा बेत आहे दुपारी तेवढ्याचा बेत एवढे कापलेत तेवढे कापायचे राहिलेत येणाऱ्या काळात आपल्याला डिजिटल बोर्डवर बोकड्या दाखवा लागेल की याला बोकड्या म्हणतात तर ती वेळ येऊ वे द्यायची नसेल तर सध्या युवकांनी जरा वारीकडे वळणं कळायची गरज आहे आता आपण पहिल्यांदाच वारीत आलात पांडुरंगाकडे आपलं काय माग नाही अनुरांगाकडे एवढंच मागणं आहे की बाबा आपल्या हातातून जे गोरगरिबाचे लेकरं शिकायला ले येतात त्यांचं जे स्वप्न वर्दीचं आहे ते लवकरात लवकर त्यांना पूर्ण हो आणि वर्दीत गेल्यावर फक्त त्यांनी गरीबाचा कार्यक्रम न ठोको हे कळाची गरज आहे वा वा वा, वा, वा। आपण गोरगरिबांच्या मुलांचं शिक्षण तर फ्रीमध्ये करताच आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या क्लासची चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये चर्चा क्लासची अशी आहे की गोरगरीबांचा जर क्लास कुणाचा असेल तर तो विठ्ठल कांगणे सरांचा क्लास आहे अशी एक महाराष्ट्रभर चर्चा आहे शिक्षण क्षेत्रातला गोरगरीबाचा विठ्ठल म्हणजे विठ्ठल हा आणि असे इकडे साधू संत असं म्हणतात की ईश्वर सेवा जर करायची असेल तर आपण जनसेवा केली तरी ईश्वराची सेवा होते आणि आज आगळं वेगळं असंही योगायोग असं आहे तुमचं नाव विठ्ठल आहे आणि तुम्ही विठ्ठल असताना विठ्ठलाच्या भेटीला निघालेले आहेत आणि हा खूप मोठा योगायोग या, योगा योग या ठिकाणी आलेला आहे पुन्हा एकदा तुमच्याकडे जी शिकणारी मुलं आहेत आता ते जर पुलीस झाले वारीत आली सेवा करायला तर त्यांच्यासाठी तुम्हा तुमचा काय संदेश असेल तुमच्याकडे जे शिकणारी मुलं आहेत आता ते जर पोलीस झाले आणि वारीत आले सेवा करायला तर त्यांच्यासाठी तुम्हा तुमचा काय संदेश असेल नाही तो माझा विद्यार्थी असेल तर मी एवढंच सांगेल बाबा की कुठं शेची वाटप चालू असेल तर पहिले वारकऱ्यालचे अपाजू दे त्याहीला पेऊ दे लाईनला तू नंतर लाग म्हणजे मी आज चालताना जे अनुभवलं त्याच्यावरून बोलायला <laughs> पण शेवटी सदरक्षण आहे खलनीकरण आहे की जिथं खरे खऱ्या अर्थानं गुन्हेगारी होती ती कंट्रोल करता आली पाहिजे आणि ज्या ठिकाणी गोरगरवाला न्याय पाहिजे ते देण्याचं काम पोलीस प्रशासन करते एवढं होत असताना एवढी मोठी गर्दी आहे आणि आपला देश म्हणजे बिनाशिस्तीचा देश जगातला एकमेव देश आहे तिथं सांगावं लागते की बाबा चपला बाहेर सोडा तर हे कोणाच्या डोक्यावर चपला नेईल काही सांगता येत नाही तर त्यावर कंट्रोल करण्याचं काम पोलीस प्रशासन करणार आहे पण सध्या युवक वर्ग आहे त्याच्यानंतर युवकाच्या डोक्याला एक आगळं वेगळं काम मिळालं आहे दोन जी बी नेट आहे जर देश आपल्याला चांगला ठेवायचा असेल तर केवळ प्रशासन म्हणून नाही आहे तर युवकांची जबाबदारी आहे मी तर म्हणतो की जर येणाऱ्या युवकांच्या डोक्याला चांगलं वळण लावायचं असेल तर हे दोन जी बी नेट कमी करून त्याला दिवसाकाठी फक्त दोनशे एम बी नेट पाहिजे रात्री त्याचा व्हिडिओ असा गुरु फिरला पाहिजे आणि चार पाच दिवसांत तो डाउनलोड होऊन साव्या दिवशी त्यांना पाहायला <laughs> पाहिजे <laughs> तेव्हा लोक नीट होतील नाहीतर येणाऱ्या काळात पोलिसांची संख्या एवढी वाढावं लागेल की प्रत्येकाच्या घरासमोर एक पोलिस उभं करावं लागेल बाहेर निघलं कपाळावर झापड कारणे द्या नोटीस दळण दळायला चाललोय पाच मिनटात वापस हे <laughs> यायला वेळ लागणार नाही बरं या वर्षी आपण पहिल्यांदाच वारीत आलात पण आता येणाऱ्या वारीमध्ये काय आपलं हे नियोजन काय असणार आहे आध्यात्मिक गुरु म्हणून सोपान महाराज असतील आमचे मित्र मार्गदर्शक अविनाश भारती सर भारती महाराज असतील प्रकाश महाराज असतील तर एक शब्द इथून द्यायलो की येणाऱ्या काळात म्हणजे जोपर्यंत हृदयात आहे तोपर्यंत प्रत्येक वारीला मी पुढच्या वर्षी तुमच्यासोबत आळंदीपासूनच चालायली वा देलो। <laughs> हा शब्द येतून द्यायला यायला पण सोबत आणेल आणि हा म्हणजे वारी चुकायची नाही हा शब्द इथून द्यायला वा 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 पुन्हा एकदा सर आपल्या या वारीमध्ये आपल्या दोनशे पंचवीस क्रमांकाच्या दिंडीला भेट देण्यासाठी आलेले आहेत असंच त्यांनी प्रतिवर्षी या ज्ञानोबरायांच्या सोहळ्यात यावं आणि या सोहळ्याचा आनंद या ठिकाणी घ्यावा अशी ज्ञानोबरायांच्या चरणी प्रार्थना रामकृष्ण हरी रामकृष्ण